नमस्कार, मी प्रवीण रे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. फायनली तुम्हाला खूप दिवसांपासून जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. फायनली या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मोठा ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, अतिशय म आनंदाची महत्त्वाची मोठ्या ठिकाणी गुड न्यूज तुम्हाला ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणून या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. पण त्या अगोदर सर्व बहिणींना एक विनंती आहे की ताबडतोब ताबडतोब या व्हिडिओला लाईक करून द्या, कारण अतिशय दमदार अपडेट तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर थेट या ठिकाणी पैसे जमा होत आहे. सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. संपूर्ण माहिती पुराव्यासहित दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहे त्याचेही उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आणि खूप साऱ्या अशा महिला की ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नव्हता त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर महिलांनो, या व्हिडिओला पटापट सर्वांनी लाईक करा. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खालील लाल बटनावरती क्लिक करा, ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि एक महत्त्व सूचना अशी आहे की जर का तुम्हाला जून महिन्याचा हप्ता आला नसेल आणि जर का तुम्हाला कर्ज हवं असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा सर्वांनी आणि पटापट व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला जून हप्त्या मिळवण्यासाठी पूर्ण मदत केली जात आहे आणि कर्ज मिळ मिळवून दिले जात आहे. तर भरपूर महिला ठिकाणी जॉईन झाले, त्यांना कर्जसुद्धा मिळाले. जर का तुम्हालाही कर्ज हवं असेल आणि जूनचा हप्ता तुम्हाला हवं असेल तर पटापट सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही थेट मला ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. थेट तुम्ही ठिकाणी माझ्यासोबत बोलू शकता. तुम्हाला माझ्यासोबत बोलण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इंस्टाग्रामची लिंक दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करायचे आणि इंस्टाग्रामला फॉलो करून घ्यायचे, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही मेसेज असतील ते तुम्ही इंस्टाग्रामला मला टाईप करून पाठवू शकता, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं इंस्टाग्रामला देखील लगेच दिले जातील. म्हणून प्रत्येक बहिणीने इंस्टाग्रामला फॉलो करायचे आणि तुम्हाला काही अडचण असेल हप्त्याबाबत, कर्ज मिळण्याबाबत तर तुम्ही थेट आपल्याला इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, पटापट सर्वांनी फॉलो करून घ्यायचं आहे. आता आपण जुलै हप्त्याबाबत जी महत्त्वाची अपडेट आली आहे, प्लसमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये जो महत्त्वाचा बदल केला आहे त्याची संपूर्ण माहिती पुराव्यासहित बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. आता तुम्हाला मी पुराव्यावरती घेऊन जातो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आले पूर्वप्रती संपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये सुरू झाली होती. मागच्या वर्षी कधी सुरू झाली होती तर जुलै महिन्यामध्ये सुरू झाली होती.
जुलै महिन्यापासून या योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. राज्यामधील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना या योजनेअंतर्गत दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ मिळतो आहे. तुम्हालाही मिळतो की नाही कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. भरपूर महिलांचा लाभ बंद झालेला आहे, तर ज्यांना मिळत नसेल त्यांनी लिहून पाठवा की नाही सर मला ठिकाणी मिळत नाही आहे, माझा लाभ या ठिकाणी बंद झाला आहे, मला जूनचा हप्ता आलेला नाही आहे. पटापट सर्वांनी कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवायचं आहे, जेणेकरून त्या महिलांना ताबडतोब मदत केली जाईल. पुढे बघा, राज्यामध्ये एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना याचा लाभ मिळत आहे. तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, आत्तापर्यंत ह्या योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना आतापर्यंत या योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना एकूण बारा हप्ते या ठिकाणी मिळालेत. किती हप्ते मिळाले? बारा हप्ते. बारावा हप्ता तुमचा कोणता होता? जून महिन्याचा होता, तर तुम्हाला ठिकाणी बारा हप्ते मिळाले. ज्या बहिणींना बारा हप्ता मिळाला नसेल त्यांनी कमेंट करा की सर मला बारा हप्ता आलेला नाही आहे, त्या बहिणींना ठिकाणी बारावा हप्ता पाठवला जाणार आहे जून महिन्याचा. ठीक आहे. पुढे बघा, ही योजना गेल्या वर्षी संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या अगदीच तोंडावर जाहीर करण्यात आली. यामुळे तत्कालीन शिंदे सरकारने या योजनेसाठी ज्या महिलांनी अर्ज केले त्यांना सरसकट पंधराशे रुपयांचा लाभ दिला. पण तुम्ही जर बघितलं, ज्या ज्या महिलांनी अर्ज केले मग त्या ज्या महिलांनी अर्ज केले त्या सर्वांना ठिकाणी सरसकट पंधराशे रुपये दिले गेले होते. मग त्या निकषामध्ये बसो किंवा नाही, भरपूर अशा महिला होत्या की ज्या निकषामध्ये बसत नाही. मग ते ते कशा होतात, तर काही महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त होतं, काही महिलांकडे चारचाकी वाहनसुद्धा होतं, काही महिलांच्या घरामध्ये सरकारी नोकरीला व्यक्ती होता किंवा त्या स्वतःसुद्धा सरकारी नोकरीला होतात, तर अशासुद्धा महिलांनी अर्ज केला होता आणि त्यांना लाभसुद्धा मिळाला होता, त्यांना पंधराशे रुपयेसुद्धा देखील मिळाले होते. जवळजवळ तुम्ही जर बघितलं तर खूप महिन्यापर्यंत त्यांना देखील लाभ मिळाला. आणि त्यानंतर या योजनेमध्ये महत्त्वाचा बदल केला आणि तो बदल असा झाला की निकषाच्या ठिकाणी पडताळणी सुरू झाली, अर्जाच्या ठिकाणी छाननी सुरू झाली, अर्जाच्या ठिकाणी छाननी सुरू झाली, त्यामुळे भरपूर महिला अपात्र केल्या गेल्या. ठीक आहे. पुढे बघा, विधानसभा निवडणुकीमुळे त्यावेळी सरकारला अर्जाची काटेकोर पडताळणी करता आली नाही. मात्र आता लाडक्या बहिणींची अर्जाची काटेकोर ठिकाणी पडताळणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेतील महिलांना आता वेगवेगळ्या अटी आणि कारणांमुळे बाद केले जात आहे. यामुळे राज्यामधील लाखो लाडक्या बहिणींमध्ये सध्या सरकारविरोधात प्रचंड असंतोषाची ठिकाणी भावना आहे. या नाराजीचा फटका आगामी स्थानिक निवडणुकीत बसू शकतो आणि ह्या मुद्द्यांचे विरोधकांकडून चांगलेच भांडवल केले जाऊ शकते अशा ठिकाणी शक्यता सरकारला आहे. दरम्यान महिलांच्या नाराजीचा फटका बसू नये यासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत नवीन धोरण स्वीकारलेले आहे. बघा, या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. कोणी? मुख्यमंत्री साहेबांनी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय काय घेतलेला आहे ते बघा. मीडिया रिपोर्टनुसार मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी नो चाळण नो गाळण असे धोरण या ठिकाणी अवलंबलेले आहे, म्हणजे स्वीकारलेले आहे. आता बघा, मुख्यमंत्री साहेबांनी हे जे काही धोरण अवल स्वीकारलेलं आहे. तर हे धोरणचा अर्थ काय आहे हे सर्व बहिणींनी प्रामाणिकपणे समजून घ्या. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे नो चाळण नो गाळण. याचा अर्थ असा आहे की आता कोणत्याही महिलेला या ठिकाणी चाळणी करायची नाही, म्हणजेच कोणत्याही महिलेला या योजनेमधून बाद करायचं नाही. हे धोरण या ठिकाणी सरकारने स्वीकारलेलं आहे. आतापर्यंत महिलांना बाद केलं गेलं, पण आता कोणत्याही महिलेला बाद करायचं नाही, योजनेमधून कोणत्याही महिलेला वगळायचं नाही. जून महिन्यामध्ये भरपूर महिलांना ठिकाणी वगळलं गेलं आहे, म्हणून त्यांना हप्ता आलेला नाही आहे. पण आता या महिन्यापासून जर तुम्ही बघितलं तर चाळण नो गाळण सांगितलेलं आहे, म्हणजेच कोणत्याही महिलेला ठिकाणी अपात्र करायचं नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजे जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत तरी ह्या योजनेतील महिलांची आता पडताळणी होणार नाही. आणि जर का पडताळणी झाली नाही तर महिला अपात्रच होणार नाही. लक्षात घ्या, जर का महिलांची पडताळणी झाली नाही तर महिला अपात्र होणार नाही आणि त्यांना सरसकट लाभ मिळणार आहे, पंधराशे रुपये मिळणार आहे. ही बातमी महिलांसाठी खूप चांगली आहे, सर्वच महिलांसाठी खूप चांगली आहे, कारण की तुम्हाला थेट तुमच्या अकाउंटवर पंधराशे रुपये मिळणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत, कारण की असं धोरण सरकारने या ठिकाणी स्वीकारलेलं सांगितलेलं आहे. मग यामुळे महिलांना फायदा होणार आहे, कारण की जर का नो चाळण नो गाळण झाले तर खूप साऱ्या महिला ठिकाणी ज्या अपात्र आहेत त्यासुद्धा ठिकाणी पात्र असतील, त्यांना अपात्र केलं जाणार नाही, त्यांना पैसे मिळतील. पण ज्यावेळेस या निवडणुका संपतील त्यानंतर जर पुन्हा एकदा चाळण गाळणची प्रक्रिया सुरू झाली तर ह्या महिला अपात्र केल्या जातील. मग आता ह्यामुळे महिलांना ठिकाणी जो विश्वास होता तो महिलांचा विश्वास उडायला लागलेला आहे. आता बघा कशा प्रकारे लाखो लाडक्या बहिणींना वगळलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार फडणवीस सरकारकडून जून महिन्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या दोन लाख तीस हजार महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाद केलेलं आहे. तसेच एक लाख दहा हजाराहून अधिक महिलांना पासष्ट वर्षाहून अधिक वय असल्याने बाद केलं गेलेलं आहे. पुढे शिवाय एक लाख तुम्ही या ठिकाणी बघू शकता एक पॉईंट साठ लाख महिलांना घरात चारचाकी वाहन असल्याने बाद केलं आहे. नंतर सात पॉईंट सत्तर लाख महिलांना नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतला असल्याने या योजनेमधून वगळलेलं आहे. नंतर सरकारी कर्मचारी असणाऱ्या दोन हजार सहाशे बावन्न महिलांना या योजनेमधून वगळलेलं आहे. आकडेवारी तुम्ही बघून घ्या, एवढ्या महिलांना बाद केले गेलेलं आहे. म्हणजेच जून महिन्यात एकूण बारा लाख बहात्तर हजार सहाशे बावन्न महिलांना या योजनेमधून बाद करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तुमचंही नाव आहे म्हणून तुम्हाला बाद केलेलं आहे, म्हणून तुम्हाला जूनचे पैसे आलेले नाही आहे. तर ज्या बहिणींना जूनचे पैसे आले नाही आहे त्यांनी ताबडतोब कमेंट करा की सर मला जूनचा हप्ता आलेला नाही आहे, जेणेकरून त्या बहिणींना कळवलं जाईल की खरोखर तुम्हाला सुद्धा अपात्र केलं गेलं आहे का, का काही चुकीमुळे तुम्हाला पैसे आले नाही आहे, तुम्हाला लाभ कसा मिळणार, सर्व माहिती मी सांगणार आहे. पटापट सर्वांनी कमेंट करायचं आहे. पुढे बघा, ह्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलं आहे. तसेच आतापर्यंत या योजनेमधून जवळपास एकोणीस लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले असून त्यांचे पंधराशे रुपये सरकारकडून बंद करण्यात आलेले आहे. म्हणजेच एकोणीस लाख महिलांना या योजनेमधून अपात्र केलेलं आहे, त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही.
यामुळे राज्यातील महिलांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळाली. पण आता सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत नो चाळण नो गाळण हे धोरण स्वीकारल्याने महिला खुश झाल्या आहे. कारण की जर का नो चाळण नो गाळण होणार तर यामुळे महिला अपात्र होणार नाही आणि जर का महिला अपात्र होणार नाही तर महिलांना सरसकट लाभ मिळणार आहे. ही चांगली गोष्ट आहे, महिलांसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण त्यांना पंधराशे रुपयाच्या ठिकाणी मदत होणार आहे आणि खूप ही चांगली गोष्ट आहे. पण फक्त हे आत्तापर्यंत या ठिकाणी व्हॅलिड आहे हे चुकीचं आहे, कारण की भरपूर अशा महिला आहे की ज्यांना ठिकाणी लाभ हवा आहे आणि त्या ठिकाणी पात्रसुद्धा आहेत, तर त्यांना ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे. भरपूर महिलांना गरज आहे तर त्यांना ठिकाणी पैसे दिले गेले पाहिजे, अशा ठिकाणी महिलांची अपेक्षा आहे. पुढे बघा, जुलैचा आता हप्ता कधी मिळणार हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे, तर त्याची माहिती आपण जाणून घेऊया. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला होता. यामुळे जुलैचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की जुलैचा हप्ता कधी येणार, तर बघा काय सांगितलेलं आहे, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीमधील एकूण बारा हप्ते जमा करण्यात आले आहेत आणि तेरावा हप्ता म्हणजेच जुलै महिन्याचा हप्ता हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. बघा, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आत जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल अशी माहिती मीडिया रिपोर्ट्समध्ये या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच बहिणींनो बघा, पाच ऑगस्टपर्यंत कधी तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील किंवा ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजेच काय तर ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला कधी तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील. पण तुम्ही जर बघितलं तर ह्या महिन्याच्या शेवटपर्यंतच तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील असा ठिकाणी अंदाज व्यक्त केला जात आहे. जर का शेवटपर्यंत पैसे आले नाही तर पाच ऑगस्टपर्यंत काही करून तुमच्या अकाउंटवर पैसे पाठवले जाणार आहे. तर अतिशय दमदार अपडेट होती, संपूर्ण प्रकरण मी सांगितलेलं आहे. एक नवीन धोरण स्वीकारलेलं आहे सरकारने, एक नवीन महत्त्वाचा बदल केलेला आहे योजनेमध्ये, त्याचं नाव आहे नो चाळण नो गाळण. म्हणजेच काय तर महिला अपात्र केल्या जाणार नाही आहे. यामुळे भरपूर महिलांना फायदा होणार आहे, महिला खुश झालेल्या आहेत. तुम्हाला याचा फायदा होणार की नाही कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.